कोणतीही महामारी असो किंवा नैसर्गिक आपत्ती, अशा काळात सारं जग ठप्प झालेलं असतं. पण सफाई कर्मचाऱ्यांना थांबून कसं चालेल? साथीचे रोग पसरले तर सुट्टी तर सोडाच, पण दुसऱ्याचा जीव वाचवण्यासाठी स्वतःचा जीव धोक्यात घालून त्यांना काम करावं लागतंय. सध्या अशीच परिस्थिती आहे. पूर ओसरलेल्या भागातील चिखल, कुजलेला कचरा काढून त्या भागाची स्वच्छता करण्याची जबाबदारी महापालिकेच्या सफाई कर्मचाऱ्यांवर आहे. त्यामुळे सध्या सुमारे एक हजार सातशे सफाई कर्मचारी युद्ध पातळीवर काम करतायत. प्रचंड दुर्गंधी सहन करत नागरिकांचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी भल्या पहाटेपासून काम करणारे महापालिकेचे आरोग्य कर्मचारी म्हणजे महापुरातील महायोद्धे म्हणावे लागतील. साथीचे रोग, कोरोनासारखी महामारी किंवा mahapur, अगदी व्ही आय पी नेत्यांच्या दौऱ्याआधी सुद्धा सफाई कामगारांचं काम वाढतं. जनतेचं आरोग्य चांगलं राहावं यासाठी सफाई कर्मचारी स्वतःच्या आरोग्याची पर्वा करत नाहीत. अगदी शहरातील गटर्सची सफाई असो किंवा नाले सफाई, ड्रेनेजची स्वच्छता असो किंवा कचरा उठाव, Kolhapur महापालिकेच्या आरोग्य विभागातील सफाई कर्मचारी म्हणजे खरं तर स्वच्छता दूत आहेत. गेल्या आठवड्यात महापुराच्या पाण्यानं शहराच्या अनेक भागाला कवेत घेतलं. आता पूर ओसरलाय आणि प्रचंड दुर्गंधी सुटून कचऱ्याचा खच साचून राहिलाय. परिणामी पूरबाधित क्षेत्रातील नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. अशावेळी महापालिकेच्या आरोग्य विभागाचं काम प्रचंड वाढलंय. पाणी ओसरलेल्या भागात दलदल, चिखल आणि कुजलेल्या कचऱ्याची दुर्गंधी आहे. अशावेळी महापालिकेच्या आरोग्य विभागाकडील सुमारे एक हजार सातशे सत्याहत्तर कर्मचाऱ्यांची खऱ्या अर्थानं कसोटी सुरू झाली आहे. पूर ओसरलेल्या भागातील कचऱ्याचा आणि गाळाचा उठाव करणं, औषध फवारणी करणं, ड्रेनेज लाईन स्वच्छ करणं अशी कामं सुरू आहेत. एकीकडे हे आरोग्य कर्मचारी शहराच्या स्वच्छतेसाठी अहोरात्र कष्ट घेत आहेत, पण दुसरीकडे या कर्मचाऱ्यांना गमबूट, हातमोजे, मास्क यांसारखी किमान साधनं महापालिकेनं पुरवलेली नाहीत. पण तरीही महापालिकेचे आरोग्य आणि सफाई कर्मचारी प्रचंड राबत आहेत. काही बेशिस्त आणि बेजबाबदार लोकांकडून कुठंही कचरा टाकला जातो. अगदी ड्रेनेजच्या चेंबरमधून प्लास्टिकच्या बाटल्या, सॅनिटरी पॅड काढण्याचं काम या कर्मचाऱ्यांना करावं लागतंय. काही वर्षांपूर्वी रंकाळ्याजवळील ड्रेनेजच्या चेंबरमधील घाण काढताना एका सफाई कर्मचाऱ्याचा गुदमरून मृत्यू झाला होता. एरवी चालतानाही दुर्गंधी आली तर आपण लगेच नाकाला रुमाल लावून लांबून जातो, पण महापालिकेचे हे सफाई कर्मचारी नागरिकांनी केलेली घाण स्वच्छ करण्यासाठी स्वतः घाणीत उतरतात. पूर ओसरल्यापासून गेल्या चार दिवसात सुमारे सत्तर टन कचरा आणि गाळाचा उठाव करण्यात आलाय.
गेले चार दिवसापासून आमचे तीनशे कर्मचारी गाळ काढण्याच्या, कचरा काढण्याच्या, फ्लोटिंग मटेरियल काढण्याच्या आणि इतर वाहून आलेलं साहित्य इथं सगळं काढण्याच्या कामात तीनशे कर्मचारी काम करत आहेत. त्याच्यासाठी साधारण आमचे सहा हायवा डंपर आहेत, सहा जे सी बी आहेत, ट्रॅक्टर आठ नऊ आहेत. या व्यतिरिक्त इतर कर्मचाऱ्यांचाही सहकार्य करून घेतलं जातं आहे. खाजगी डंपर्स, खाजगी ट्रॅक्टर्स, खाजगी कर्मचारी पण लावून घेतलेले आहेत, त्यांच्याद्वारे काम करून घेतो. त्यानंतर इथं साधारण पन्नास ते सत्तर टन गाळ, फ्लोटिंग मटेरियल आणि इतर कचरा, घन कचरा आपण यामधून काढलेला आहे.
असे किती दिवस मोहीम चालू आहे? पूर आता पूर अजून उतरायला लागलाय बऱ्यापैकी.
आता पूर बऱ्यापैकी सगळ्या वाड्या वस्त्यातून उतरलेला आहे. साधारण सुतारमाळात उतरला आहे, गाडी अड्ड्यावरचा उतरला.
पूर ओसरलेल्या भागात स्वच्छता केल्यानंतर औषध फवारणी, धूर फवारणी सुरू आहे. हे काम करत असतानाच नेमून दिलेल्या भागातील रोजची स्वच्छताही या कर्मचाऱ्यांना करावी लागते. पण या कष्टकरी समाजाकडून महापुरासारख्या संकटाच्या काळात अक्षरशः जीव पणाला लावून काम सुरू आहे. त्यामुळंच महापुरातील महायोद्धे म्हणून महापालिकेच्या आरोग्य आणि सफाई कर्मचाऱ्यांना मान दिलाच पाहिजे.